मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. त्यामुळे झी मराठीवरील काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहेत. तर यामध्ये निरोप घेणारी पहिली मालिका आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी. तर सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमध्ये तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर आणि अजिंक्य ननावरे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. तर या मालिकेच्या शूटिंगचा उद्या शेवटचा दिवस असणार आहे. तर या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री तितिक्षा तावडेने तिच्या नेत्रा या मालिकेतील गेटअपचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे आणि त्याला कॅप्शन दिलंय, गुड बाय आर डिफिकल्ट. तर तितिक्षा तावडेच्या या व्हिडिओमुळे सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांचा लवकरच निरोप घेत असल्याचं समजते. तर मंडळी, या मालिकेचा येत्या बावीस डिसेंबरला शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. तर बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू झालेली ही मालिका येत्या काही दिवसात प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसेल. तर मंडळी, झी मराठीवरील आगामी नव्या मालिकांसाठी झी मराठीवरील लोकप्रिय मालिका सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.